नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा युट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, द्राक्ष छाटणीचा पहिला टप्पा साधारणतः पंधरा सप्टेंबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत हा झालेला आहे. दरवर्षी सप्टेंबर एंड पर्यंत तीस टक्के छाटण्या झालेल्या असतात, परंतु ह्या वर्षी पावसामुळे छाटण्या पुढे पुढे गेलेल्या आहेत आणि एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर पर्यंत प्रचंड प्रमाणात छाटण्या झालेल्या दिसून येत आहे आणि सरासरी चाळीस ते पन्नास टक्के छाटण्या ह्या दहा ऑक्टोबर पर्यंत झालेल्या आहेत. परंतु दहा ऑक्टोबर पर्यंत झालेल्या छाटण्यांचे रिझल्ट बघता परिस्थिती किंवा आपल्या द्राक्ष बागेमध्ये असणारे घड संख्या याचा ताळमेळ लावणं अतिशय मुश्किल आहे. बऱ्याच व्हरायटीला इथे प्रॉब्लेम झाले आहेत, बऱ्याच व्हरायटीमध्ये घडच दिसत नाहीये. काही ठिकाणी दहा पंधरा घड, काही ठिकाणी वीस पंचवीस घड, काही ठिकाणी तीस चाळीस घड. या तुलनेमध्ये नवीन व्हरायटी ह्या चांगल्या परफॉर्म करत आहे. परंतु हा पहिला टप्पा साधारणतः पंधरा सप्टेंबर ते दहा ऑक्टोबरचा हा एक पहिला टप्पा हा मात्र निराशाजनक रिझल्ट घेऊन आला आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, कोंबडं किती झाकून ठेवलं तरी पहाट व्हायची थांबत नाही. त्या पद्धतीनं आपण किती म्हटलं माझ्याकडे चांगलं आहे, चांगलं काम आहे, चांगलं गुडगुडी आहे, माझ्याकडे चांगला बाग आहे असं म्हटलं तरी कमीत कमी पंचवीस टक्क्याच्या पेक्षा जास्त फटका हा द्राक्ष इंडस्ट्रीला बसला आहे. हा फटका चाळीस टक्क्यापर्यंत देखील जाऊ शकतो. परंतु पुढच्या ठेच मागचा शहाणा ह्याप्रमाणे आपल्याला दहा ऑक्टोबरच्या पुढे छाटलेल्या बागामध्ये मात्र काही प्रमाणात सुधारणा नक्कीच करून घेऊ येऊ शकता, काही प्रमाणात नक्कीच सुधारणा करता येऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आले लेबर आले, कोकणी लेबर आले आणि मी छाटला, तू छाटला, तू छाटला असं करत करत आपण सगळ्यांनी घाई केली, घाई गडबड केली. कारण तुम्ही सप्टेंबरमध्ये थांबलेला होतात. सप्टेंबर थांबल्यानंतर तुमचे हात सप्टेंबरमध्ये खूप मोठा गॅप गेल्यामुळे छाटणी करता नाही आल्यामुळे आपण एखाद्या पैलवांना थांबून ठेवतो, बांधून ठेवतो आणि तो जसा मोकळा होतो त्या पद्धतीने आपण खटा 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 सगळ्याच प्लॉट छाटून घेतले. परंतु इथे मोठी गडबड झालेली दिसून आहे. इथे मात्र गडबड झालेली दिसून येत आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाच्या काय चुका झाल्या आणि काय आपण इम्प्रूव्ह करू शकतो का ह्या सेकंड टप्प्यामध्ये, दहा ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर हा सेकंड टप्पा आपण म्हणूया आणि ह्या ह्या टप्प्यामध्ये देखील आपल्याला काही घड, काही बागा चांगल्या निघाल्याच पाहिजे आणि त्यासाठी काही सुधारणा आपण करू शकतो का, त्यासाठी आजचा हा व्हिडिओचा प्रयोजन आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी पहिल्या दिवसापासून एक महिन्यापासून सांगतो की आपली बाग लीकच होत नाही. मित्रांनो, आपली बाग लीक झालेली नाही याचा अर्थ कुठेतरी सिस्टीम बंद आहे, मुळ्या काळ्या पडल्या जास्त पावसामुळे, पांढरी मुळी दिसत नाहीये, वरंबा कडकून आलाय. तर त्यासाठी आम्ही सांगितलं होतं की भरपूर पाणी द्या, इथे फवारण्याच्या आधी भरपूर पाणी द्या, छाटणी केल्यानंतर भरपूर पाणी द्या. त्याचबरोबर बऱ्याच शेतकऱ्यांनी पाण्याची टाळटाळ केली आहे, कारण खाली ओलं दिसत होतं परंतु वरती कडक आलेलं होतं आणि त्याच गडबडीत तुम्ही छाटणी करून घेतली. आता आपल्याला सुधारायला चान्स आहे की पाणी भरपूर देऊन घ्या, घाई करू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छाटणीची अजिबात घाई करू नका, पाणी देऊन घ्या. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा होता की खतं द्यायला पाहिजे होते, पांढरी मुळी सुरू करून घ्यायला पाहिजे होती. पांढरी मुळी सुरू करण्यासाठी फॉस्फरिक ॲसिडचा उपयोग करा, अल्ट्रा स्पीडचा उपयोग करा, कॅल्शियम नायट्रेटचा उपयोग करा. त्याचबरोबर फर्टिस, मिंगल आणि इडिसोलचा देखील वापर तुम्ही ड्रीपद्वारे करू शकता.
खतं देणं अत्यंत गरजेचं होते. ठीक आहे, सुपर फॉस्फेट बेसल डोस आपण विसरलोय, परंतु ते बेसल डोसला विसरून चालणार नाही. सुपर फॉस्फेट असेल, डी ए पी असेल, हे टाकणं आपल्याला अत्यंत गरजेचं होतं, परंतु अद्याप वेळ गेला नाही. दुसऱ्या टप्प्यातली छाटणी आहे, आता ऑक्टोबर नंतर छाटणी आहे, त्या ठिकाणी मात्र तुम्हाला खतं टाकून पांढरी मुळी सुरू करून छाटणी करणं गरजेचं होतं. तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे इथेल फवारणी. इथेल फवारणीसाठी तुम्ही इथेल फवारणी केल्यानंतर पुढचा बाग आपला दहा बारा दिवसात छाटणी केलेला आहे. काही ठिकाणी पानं गळाले नाही, परंतु काही ठिकाणी शेतकरी पानं काढून छाटणी केलेली आहे. तर असा ह्या वर्षी मात्र इतर वर्षीप्रमाणे असं काही गडबड करून चालणार नाही. तर ह्या वर्षी इथेल फवारणी केल्यानंतर तुम्ही लेबरला सांगून ठेवले, लेबरला वायदा केलाय की मला दहाव्या बाराव्या दिवशी छाटायचे, परंतु ह्या वर्षी मात्र संपूर्ण पान गळाल्यानंतरच छाटणी करा. कमीत कमी इथेल फवारणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवसाचा वेळ घेणं हा ह्या वर्षीसाठी आवश्यक होतं. तो वेळ तुम्ही घ्या. तर असं केलं तर तुम्हाला चांगली पानगळ मिळेल आणि पानगळ मिळाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी डोळ्याला अवेकनिंग करण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. डोळा धक्का देऊन त्याला जागा करण्यासाठी त्याचा फायदा होणार आहे. त्यामुळे इथेल फवारणी केल्यानंतर घाई गडबड करू नका. दुसरी गोष्ट, पेस्ट करताना पेस्ट करताना आपण वीस एकवीस लिटर पाणी आणि हायड्रोजन सायनामाइड घेतो, परंतु ह्या वर्षी मात्र थोडंसं डोळे गंभीर शांततेत झोपले, त्यांना जागा करण्यासाठी सतरा लिटर पाणी किंवा अठरा लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये हायड्रोजन सायनामाइड एक लिटर अशा पद्धतीनं आपलं पेस्ट करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही सेवा काव पेस्टचा वापर करून चांगल्या पद्धतीनं पेस्टिंग करून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या उपाय केला तर नक्कीच तुमचा सेकंड हाफ, पुढचा टप्पा दहा ऑक्टोबर नंतरच्या बागा चांगल्या फुटण्यास नक्कीच त्या ठिकाणी मदत होणार आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की पाणी देऊन घ्या, इथील फवारणी केल्यानंतर पंधरा ते वीस दिवस थांबा, नंतर पांढरी मुळी सुरू करून घ्या, संपूर्ण पानगळ झाली पाहिजे आणि पेस्ट चांगली करून घ्या. हे जर पाच मुद्दे जर तुम्ही विचारात घेतले तर पहिल्या टप्प्यामध्ये जे आपल्याला अडचणी आल्या आहेत त्या अडचणी नक्कीच पुढच्या टप्प्यामध्ये आपण कमी करू शकता. तर ह्या मुद्द्यांचा विचार करा. लेबर आपल्या ओरावर बसलं म्हणून आपण छाटणीची गर्दी करू नका. लेबर आपल्यासाठी आहे, आपण लेबरसाठी नाही. आपली बाग एकदाच छाटणी करतो करू शकतो, एकदाच एक चान्स घेऊ शकतो, एकच गोळी आपल्याकडे आहे. त्यामुळे लेबर आलंय मग लेबरला आपण वायदा केला होता पंधरा ऑक्टोबरला छाटू की एकवीस ऑक्टोबरला छाटू, तसं न करता पूर्ण पानगळ झाली आहे का, पांढरी मुळी सुरू झाली आहे का, कुठेतरी शेंडा लीक झाला आहे का, तर बागा थोड्याशा लीक झाल्या पाहिजे, म्हणजे तिथं मुळी ऍक्टिव्ह झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी केल्यानंतरच आपली बाग कृपा करून छाटा. घाई गडबड न करता. हे शेवटचे ओव्हर पन्नास पंचवीस टक्के ओव्हर संपले, पंचवीस टक्केमध्ये आपले फार कमी रन झाले, सगळे गडी बाद झाले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आता राहिलेल्या पंचवीस टक्के ओव्हरमध्ये आपल्याला खेळून काढायचं आहे. राहुल द्रविड सारखं स्लो आणि स्टेडी, सुनील गावस्कर सारखं स्लो आणि स्टेडी खेळायचं आहे, घाई गडबड करायची नाहीये. तर नक्कीच आपल्याला पंधरा वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास गट नक्कीच मिळू शकतील आणि राहिलेला हाफ आपला बेटर हाफ होईल असं मला वाटतं. तर ह्या चुका सुधारून तुम्ही नक्कीच पुढची छाटणी राहिलेला आपल्या बागा ह्या नक्कीच चांगल्या प्रकारे त्याच्यावरती काम करून चांगले घड घेऊ शकता. धन्यवाद.